नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपण महाराष्ट्रामधील जवळपास सर्व बाजार समितीचे कापूस बाजारभाव आपण रोजच्या रोज अपडेट सांगत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती भद्रावती या ठिकाणी चारशे तीस क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे सात हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी ब्याण्णव क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे सात हजार तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव म्हणजे या ठिकाणी एकशे एकोणपन्नास क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी तीनशे पस्तीस क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती मानवत या ठिकाणी दोन हजार नऊशे पन्नास क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे सात हजार चारशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणी तीन हजार पाचशे क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल, जाते लोकल.